घटक पक्ष आहेत, ते असं म्हणतायत की भाजप हा वापर करून घेतो आणि काम झालं की टाकून देतो, अशी त्यांची भूमिका आहे. आपलं काय मत आहे? आपण देखील एक महायुतीचे घटक पक्ष आहात.
नाही, माझं तसं काय मत नाही. म्हणजे आता भाजप वापरून घेतो असं काय म्हणता येणार नाही. आता महादेव जानकर हे पण मंत्री पाच वर्षे राहिलेले आहेत, त्यांनी फार आग्रह केल्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. माझाही पक्ष होता तरी माझ्या पक्षाला एक राज्यमंत्रिपदच मिळालं होतं. पण महादेव जानकर त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत म्हणून त्यांना ती संधी देण्यात आली होती. बच्चू कडू हे सुद्धा मंत्री अगोदरच्या काळामध्ये होते. त्यामुळं भाजप वापर करून सोडते असं नाही आहे, ज्यांना जायचं असतं ते तर जातात. पण माझा अनुभव आहे की माझा पक्ष संपवण्यापेक्षा माझा पक्ष मी वाढवलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की भाजपवाले पक्ष संपवतात, तर भाजपवाले पक्ष संपवत नाहीत, तुम्ही पक्ष संपवलेला आहे. तुम्ही जर उद्धव ठाकरे तुम्ही आमच्यासोबत आला असता तर पक्ष संपला नसता, तुम्ही त्या पक्षाचे मोठे नेते राहिला असतात आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हायला नको होतं. तुम्ही मुख्यमंत्री झाल्यामुळं लोकांमध्ये थोडीशी भेटत नाहीत, अमुकच नाही तमुकच नाहीत अशी चर्चा झाली. पण उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मला त्यांच्याबद्दल स्नेह आहे, ते माझे चांगले मित्र आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या शेवटच्या काळामध्ये आमच्या शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून ते आमच्या फार जवळ होते आणि मला त्यांनी उपमुख्यमंत्री करण्याची ऑफर दिली होती. ज्यावेळेला भा भाजप आणि शिवसेनेमध्ये फूट झाली होती त्यावेळेला त्यांनी मला डेप्युटी सी एम तुम्हाला बनवतो किंवा तुम्हाला हे आपले आनंद गीतेचं जे मंत्रिपद आहे केंद्रातलं, अवजड खातं जे आहे आपलं हेवी इंडस्ट्रीचं खातं आहे ते तुम्हाला देतो, पण तुम्ही आमच्यासोबत या.
अवजड उद्योग
तर मी बोललो की मी तुमच्यासोबत येणार आणि स सरकार काय येणार नाही, मग मी उपमुख्यमंत्री होणार का काय? त्यामुळं मी तुमच्याकडे येऊन तिथं उपयोग नाही आहे. आणि तुम्ही इकडं मला मंत्रिपद देतो म्हणताय, पण तुम्ही बी जे पीची अलायन्स तोडलेलं आहे आपल्या असेंब्लीमध्ये, तर ते आनंद गीतेला तिथं ठेवतात की नाही माहीत नाही तर तिथं, तर त्यामुळे ठीक आहे.
साहेब, उपमुख्यमंत्री पदाची ऑफर कधी दिली?
तर त्यांची ऑफर मला होती, पण मला
मागच्या वेळेस
चौदाला चौदाला
राज्यसभा दिली होती बी जे पीने आणि मला बी जे पीसोबत जाणं अत्यंत आवश्यक होतं. आणि राज्यसभेचा विषय नाही, पण नरेंद्र मोदींच्या सोबत राहणं हे अत्यंत आवश्यक होतं देशाच्या विकासासाठी, आणि म्हणून मी बी जे पीसोबत आहे.
साहेब, तुम्हाला उपमुख्यमंत्री पदाची ऑफर उपमुख्यमंत्री पदाची ऑफर कुणी दिली होती आणि केव्हा?
हां, नाही नाही मागे ज्या वेळेला आम्ही लोकसभे लोकसभेमध्ये चौदामध्ये आम्ही एकत्र लढलो, आम्ही म्हणजे सगळे आमची महायुती N D A.
पाठीमाग दोन हजार चौदा.
पण विधानसभेला भाजप आणि सेनेमध्ये अलायन्स झाला नाही, ते वेगळे लढले आणि त्यावेळेला एकशे बावीस जागा बी जे पीला मिळाल्या आणि पासष्ट जागा उद्धव ठाकरेंना मिळाल्या शिवसेनेला. तर त्यावेळेला ज्यावेळेला युती तुटली होती त्यावेळेला जी आमची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये उद्धवजींनी मला सांगितलं होतं की तुम्ही बी जे पीसोबत न जाता तुम्ही आमच्यासोबत या आणि मी तुम्हाला हे देतो असं ते म्हणाले होते मला.
साहेब, तुमचे एकेकाळचे.